महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले.
दिवस 19 ऑगस्ट 1666चा. ठिकाण मुघल बादशाह औरंगजेबच्या आग्रा शहराबाहेर असलेलं जयपूर निवास. बाहेर तैनात असलेल्या सैनिकांना संदेश पाठवला गेला, आपण फार आजारी असून अंथरुणात पडून आहोत, आपल्या आरामात अडथळा आणू नये आणि कोणालाही आत पाठवू नये असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला त्यांचे कपडे, मोत्याचा हार वगैरे घालून हिरोजी फर्जंद त्यांच्या जागेवर झोपले आणि सगळं शरीर पांघरुणानं झाकून घेतलं. फक्त एक हात बाहेर ठेवला होता. त्या हातात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं सोन्याचं कडं घातलं होतं. शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराज फळांच्या पेटाऱ्यात बसले. पहारेकऱ्यांना त्या पेटाऱ्यांची तपासणी करणं आवश्यक वाटलं नाही. हे पेटारे शहराच्या एकाकी भागात नेण्यात आले. तिथं पेटारे वाहून नेणाऱ्या मजुरांना परत पाठवण्यात आलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजे आग्र्यापासून 6 मैल दूर एका गावात पोहोचले. तिथं त्यांचे मुख्य न्यायाधीश निराजी रावजी त्यांची वाट पाहत होते. आणि अशा रीतीने छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निसटले. हे वर्णन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रेहून सुटकेचं नि हे लिहिलंय जदुनाथ सरकार यांच्या शिवाजी अँड his times या पुस्तकात. जदुनाथ सरकार हे महाराष्ट्राचे मोठे इतिहासकार आहेत. तरीही काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण करण्याचे ठरवले आहे. त्यात राहुल सोलापूरकरांसारखा नटही सहभागी आहे. rahul solapurkar यांच्या त्या वादग्रस्त विधानावर सध्या जे वादळ उठलंय याबाबत आपण पुढील काही मिनिटातच समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटले आहेत. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवली याचे देखील पुरावे आपल्याकडे आहेत. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर व त्याच्या बायकोला देखील लाच दिली होती. rahul solapurkar यांनी मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारं वक्तव्य केलंय. त्यांच्या या विवादित वक्तव्यावर आमदार जितेंद्र Awhad आणि आमदार अमोल कोल्हे यांच्यासहित अभिनेता Kiran Mane यांनी टीका केली आहे. अभिनेते rahul solapurkar यांची मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर व त्याच्या बायकोला देखील लाच दिली होती. मोहसिन खान की मोईन खान या नावाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलं होतं.
त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण व पुरावे देखील आहेत. परमानंदांकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचं म्हटलं की थोडे रंग भरून सांगावं लागतं, मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो. सोलापूरकर यांच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे नवीन वाद निर्माण झाला आहे. rahul solapurkar यांच्या या वक्तव्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र Awhad आणि अजित पवार गटाचे नेते अमोल Mitkari यांनी टीका केली आहे. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र Awhad यांनी rahul solapurkar यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. जितेंद्र Awhadांनी ट्विटमध्ये असे म्हटले आहे की हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचे व्यक्तिमत्व अस्तित्वातच नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच देऊन निघाले अशा पद्धतीने इतिहासाचे विकृतीकरण करणारा हा rahul solapurkar कोण महामूर्ख? हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न आहे अशा फडतूस माणसांकडून केला जातोय. त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. या महामूर्खाने आपल्या तोंडाला टाळे लावावे. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत आणि हिरकणी बुरुज कुठे आहे हे याला रायगडावर नेऊन दाखवावे लागेल, अशा शब्दात जितेंद्र Awhad यांनी सोलापूरकर यांचा समाचार घेतलाय. आमदार अमोल Mitkari यांनी देखील ट्विट करत rahul solapurkar यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अमोल Mitkari म्हणाले की rahul solapurkar याने आपण टकलू हैवान असल्याचं सिद्ध केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत केलेलं वादग्रस्त विधान, आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली मोडतोड हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतल्या जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून स्वकर्तृत्वाने निसटले हा इतिहास महाराष्ट्राच्या मनामनात कोरलेला असताना जाणीवपूर्वक rahul solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याची एक चाल खेळली आहे. याबाबत देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल करण्याची मी मागणी सभागृहामध्ये करेन. rahul solapurkar यांच्या टिप्पणीनंतर मराठी कला विश्वातूनही त्यांच्यावर जोरदार टीका होत आहे. असल्या आभाळ हेपल्या भिकारचोटांना आपली मराठी इंडस्ट्री खच्चून भरलेली आहे. असल्या टुकारांना शाहू महाराजांच्या भूमिका दिल्या गेल्या तरी त्यांच्या मेंदूतलं शेण तसंच आहे, अशा शब्दात अभिनेते Kiran Mane यांनी सोलापूरकर यांना खडे बोल सुनावले आहेत. गेल्या काही वर्षात बहुजन महापुरुषांना बदनाम करणारी किंवा त्यांचं इतिहासातील महत्त्व कमी करणारी वक्तव्य ब्राह्मणवाद्यांकडून आणि विशेष करून संघ व भाजपशी संबंधित लोकांकडून होताना पाहायला मिळत आहे. rahul solapurkar सारखे अभिनेते देखील संघाशीच संबंधित असल्याचं दिसून आलं आहे. यातून त्यांची विकृत मानसिकताच दिसून येते.
अशी बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्यांवर संघाने किंवा भाजपने काही कारवाई केल्याचे दिसले नाही. त्यामुळे काय संघ या विकृत मानसिकतेच्या लोकांना पाठीशी घालतोय का, किंवा संघाच्याच सांगण्यावरून हे असे विचार समाजात पसरवले जात आहेत का, असे प्रश्न मनात आल्या वाचून राहत नाहीत. आता छत्रपती शाहूजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्यानेही छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व कमी करणारं वक्तव्य केल्याने जनमानसांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.